आंबा महोत्सवाला ठाणे शहरामध्ये धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. गेल्या सात ते आठ दिवसांच्या कालावधीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आंबा खरेदी देखील झाली आहे. अनेक ग्राहक गेले सतरा सतरा वर्ष या ठिकाणी येतात, आंबा महोत्सवाची वाट बघतात आणि आंबा महोत्सवामध्येच खरेदी करतात. या निमित्ताने आम्ही काही ग्राहकांशी संवाद साधला आणि आंबा महोत्सवाविषयी त्यांना काय वाटतं याविषयी भावना जाणून घेतल्या.
माझं नाव मंगेश राजाराम तावडे. मी आंबा महोत्सवाला दरवर्षी येतो. उत्कृष्ट प्रकारचे आंबे असतात, देवगडचे, रत्नागिरीचे आणि रिझनेबल रेटला असतात.
फळ फळ खूप छान आहे, मोठं आहे.
फळ खूप छान आहे, मोठे आहे, डागाळलेलं अजिबात नाही. आणि वि- आम्ही पण कोकणातलेच आहोत, बांद्याचे, आणि विश्वास आहे आणि सगळे प्रॉडक्ट चांगले आहेत कोकणातले.
आम्ही पण कोकणातलेच आहोत, त्याच्यामुळे आम्हाला प्रॉडक्टची माहिती आहे. सगळे कोकणातले प्रॉडक्ट उत्कृष्ट आहेत.
सगळ्यांनी अवश्य व्हिजिट करावं आणि लाभ घ्यावा.
कोकमं पण खूप छान आहेत.
मी सचिन आहेर, चार पाच वर्षापासून येतो. व्यवस्थित आहे, आंब्याची क्वालिटी चांगली आहे, आंबाही चांगला आहे. मी दोन तीन वेळा घेऊन गेलो, सगळे आंबे चांगले निघाले, म्हणून एकदा परत एकदा घ्यायला आलो. सगळे आंबे व्यवस्थित निघाले. आंबा व्यवसाय तर चांगला आहे, केलं पाहिजे. लोकांना खेडेवरती नेता येतं, प- पाठवता येतं, चांगला आहे.
दोन वर्ष झाली मी येतो इथे. आंबा महोत्सव खरोखर एक, साम- ज्या लोकांना पाहिजे, गॅरंटेड माल पाहिजे आहे, त्या लोकांसाठी हा खूप चांगला आहे. चांगली सोय झालेली आहे. त्यामुळे बाजारामध्ये गेल्यानंतर एवढं गॅरंटी असं माल मिळू शकत नाही. ते निश्चितपणे अशा ह्याच्यामध्ये मिळू शकतो.
मी मुकुंद सोनवणे ठाणेकर बोलतोय. मी गेली बऱ्याच वर्षापासून आंबा महोत्सवाला इथे हजेरी लावतो. त्यातल्या त्यात मला इथे आंबा महोत्सवाला खूप चांगलं प्रेझेंटेशन मिळतं. त्यातल्या त्यात खूप चांगला भाव आणि व्यवस्थितशीर मिळतं.
पण छान वाटलं आम्हाला. इथे सगळे कोकणी लोकांनी जे आंब्याचं जे हे चालू केलंय ते खूप छान आहे आणि स्वतः मेहनत करून, स्वतः हे करून चांगल्या योग्य त्या भावात पण देत आहेत ते आणि लोकांची काळजी पण घेत आहेत आणि लोकांना चांगला प्रतिसाद देत आहेत.
माझं नाव प्रफुल्ल दिनकर कोदे, कांदळगाव. आंबा महोत्सवमध्ये आता एक मे पासून आंबा महोत्सव इथे चालू आहे. दरवर्षी असतो. हे यावर्षीचं सतरावं वर्ष आहे. ठाणेकरांचा चांगला प्रतिसाद असतोच दरवर्षी, यावर्षी सुद्धा तसाच आहे. आणि यावर्षी आंबा चांगला आहे. आंबा मध्यम असं म्हणजे पीक एकदम जास्त पण नाही आहे, कमी पण नाही, चांगलं आहे पीक. क्वालिटी पण चांगली आहे यावर्षी. रेट पण चांगले आहेत. आता रेट कमी झालेले आहेत, गिरायकाला परवडतील असे रेट आहेत. पहिल्यांदा ज्यावेळी आलो त्यावेळी जास्त होते, आता खूप कमी झाले आहेत. पाचशे सहाशे रुपये डझन, सातशे रुपये डझन असं झालेलं आहे. आयोजन तर अं, केळकर साहेबांचं चांगलंच असतं. केळकर साहेब आणि अं, कोकण विकास प्रतिष्ठान हे दरवर्षीच अं, चांगलं आयोजन असतं. त्यांच्याबद्दल अं, अं, जाहिरात सुद्धा खूप प्रमाणात करतात. त्यावेळी गिरायकं पण भरपूर येतात इकडे. आणि अं, जे दरवर्षीची ठरलेली गिरायकं आहेत ती चांगले खवय्ये येतातच, आंब्याचे शौकीन. अं, परवाच अं, अनासपुरे साहेब सपत्नी येऊन गेले इथे. स्वतः केळकर साहेब आलेले, सचिव आलेले, सर्वजण आले होते.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.